लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला. जे काय द्यायचं पोरीला द्या, काहीच नको मला. पण तिला फिरवायला हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या. हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या.
काय कोणाची गोष्ट कोणाला समजून नाही राहिली. भूषण्या, बंद कर बरं ते. बस झाला ना ते. किती वाजवत राहते ते? काय गाणे लावले? बस कर आता. ते बायाचं तिकडे मेहंद्याचा गोंधळ आणि हे आणि ते हे त्याच्या माय. जाय बस कर ते, बंद बंद कर ते, बंद कर.
थांबा ना आबाजी, आपल्या काय घरचं चाललं, मीटर जाऊन राहिलं का आपलं? चाल द्या ना रट्टा मग आहे की काय? थांबा उघडे ना, ऐकू द्या मला, माहोल करणार ना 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 ना.
हे काही येते रे गावाला काय ढेमशेवाडी वाया सासरवाडी शिवलालची आहे. बरोबर आहे रस्ता, बरोबर आहे ना? बरोबर भाऊ, नाही तर बस चालत जायचं दोडकेवाडीले. तिकडे ते कारलेवाडी दिसली. काय कोणते गाव आहे बा, नाव अलगच आहे इकडे. आहे ना, बरोबर आहे ना हे?
हेच होय रे, हेच होय म्हणलं. आम्ही आलतो ना लग्नाले, शिवलाच्या लग्नाला आलतो आम्ही, माहित नाही हेच रस्ता आहे त्याचा. अजूनही काहीच नाही का, जसं तसंच आहे यायचं. काही सुधारणा दिसून नाही राहिली मला. ला फोन लावा ना मग त्याले. हा म्हणा ये म्हणा, आता ट्रॅक्टर आला म्हणा, इथून जवळच आहे त्याचं गाव आता. बस गुलाबाची फुलं लागली की आलं समजा गाव. हेच आहे, 1 किलोमीटर गाव आहे. घे लवकर, घे, घे पुढे घे पटपट.
अरे बाबा, पहिले फोन लावा त्याले. त्याला बरं ट्रॅक्टर आलेला आहे बरं, म्हणजे त्याचा एक दोन माणूस पाठवून देते. कुठं मंडप टाका लागते, काय लागते, मग काय तर काय ते सर गाव भेटा का? तिथं या बरं चौफुलीवर, कुठं गाव ते सुरुवात होती तिथं. मग कुठं जायचं ट्रॅक्टर कुठं नाही, मग काय तर सादोर आहे फादोर आहे, एक तर पाणी आहे, गाठा आहे. फोन लावा त्याले बरं, आलेला आहे बरं ट्रॅक्टर, कुठं आणायचं बरं?
हो तसं करा नाही का, म्हणजे कसं टाइमपास होत नाही, नाही का? कुठं आहे काय व्यवस्था, बरोबर शाळेत आहे का कुठं आहे? लावतो मी फोन लावतो, पाहतो चेक करून. पाहतो ते फोन लावशील तर म्हणा चहा पाण्याचं घेऊन ये म्हणा. हो जिथं मंडप आहे तिथं पाच सहा लोक आहात म्हणा, नाही तर मला लागलं उपाशी आपल्या रातभर. मग काय ते आहे त्याच्या तुम्हीच लग्नावाले, हो, कोणाकडे काही त्याचं लक्ष नसते. हा फोन लाव बरोबर सांगते येईल.
अ बाबा, मी काय म्हणते बाबा, अ बाबा.
काय बाई मंजुळा, ते भूषणला सांग जरा गाणे बंद कर म्हणा. हे कांटा बसून राहिल्या सगळ्या.
बाबा मी काय म्हणते, आता जेवण करून घ्या तुम्ही. हा चला व, चला म्हणलं जेवण करून घ्या. मग कसं आम्ही आता मेहंदी लावायला सुरुवात करतो, मग कसं रातच जाते आमची. चला या लवकर, चला चला व म्हणलं चला.
हो हो हो, बस बस आलोच आलोच. चला आता जेवण घेऊन करून घ्या नाही का. हो मग जर आपल्या ते मंडपवाले येतील तर मग तिकडे जरा धावपळ करावं लागेल नाही. हो हे आली होती, ही ही मुलगी आहे तुमची नाही का, मोठी बहीण आहे हिची?
हो, एकच पोरगी आपल्याला. हो, एकुलती एकटी आहे. पण आता इतके स्थळ आले माणसांना, पण नाही नाही म्हणू मी. हो सध्या तुम्हाला तर सांगायची गोष्ट नाही आहे, पण तुम्हाला सांगतो, आपले माणसं तुम्ही. हो आता पोरगी 6 महिन्यांना लहान आहे. हो तरी कसे पुढचे हो पोराकडले म्हणे काही हरकत नाही, हो आम्हाला करायचे आहे म्हणे लवकरात लवकर. हो मग असं वाटलं बा काय स्थळ गमावता. हो नाही तर मग 18 वर्ष पूर्ण व्हायचे तिथे, 6 महिने कमी आहे. पण आता जाऊ दे, आता लोक कसे आता चांगलं स्थळ सापडल्यावर काय सोडता मग. नाही म्हणलं काही हरकत नाही, जाऊ दे तिकडे.
असं असं तरी तर म्हणलं पोरगी जरा वयानं लहान वाटू राहिली, 18 वर्ष दिसत नाही गड्या. मॅडम बहीणच आहे का तिची? असं असं मग आता हे पाहिजे बा कोणी काही असं काळ्या करणार नाही तुमच्या गावात कोणी? हो, कोणा का कांडी मारली का नाही? बस सर सारखंच काम होते ते. हो, तुम्ही तर आहेच आहे त्याच्यात अटकेल, पण येणारे पाहुणे रावणे सगळे गोते देते. म्हणून म्हणलं जरा पाहायचा बा कोणी आहे का कोणी. हा कोणाला माहिती नाही ना हे.
हो ना, म्हणून तर लट्टायला मी असं वाटतं लवकर होऊन जा मोकळं बाबा तिकडे. एक लग्न झालं जाय तिच्या घरी. पण आता एवढंच तर चांगलं चांगलं सापडत नाही आणि पुढची थांबायला तयार नव्हती. मी आलं 6 महिने थांबा, तर ते म्हणे नाही नाही म्हणे, आता मग कसं कोणाला माहीत होते म्हणे. म्हणून मग आता म्हणलं लवकर धकून आहे आपल्याला, 3 एक वाजेपर्यंत निपटारा करून मोकळं करून देऊ. हा, एक तर पाणी पावसाचं बी वातावरण आहे.
बस बस, आलं माझ्या सगळं ध्यानात. तुम्ही तुम्ही काही काळजी करू नका. हे बा, मौके पे चौका मारा लागते आपल्याला. काय हो, पाणी पावसाचं वातावरण आहे म्हणा, सटकन पटकन मोकळे करून द्या जा. बिलकुल. हे बा, मंडप बसवला बिलकुल 8 वाजता पाहुण्याला बोलावा तुम्ही पोराकडचे यायले, त्याला फोन लावा. बिलकुल 8 वाजता टच व्हा म्हणा इथं आणि 11 वाजता पोरीला बिलकुल पाठवणी करून द्या तुम्ही. हो, जास्त टाइमपासच करू नका. 3 आणि 4 वाजाची वाटे पाहू नका. पाणी येते, असं येते, तसं असं करा आणि लवकर गुंडापट्टी करून टाका. फालतू कसं गयात पडायचे काम आहेत बरं हे. हो, तुम्ही असे सांगू राहिले जसे काय अभिमानाची गोष्ट आहे का? हो, मोठं गोत्यात काम येण्याजोगतं आहे. तर तुम्ही काय करा, मी बबनला आता फोन लावतो, कुठं काय काय तर रातोरात मंडप उभा करतो आणि तुम्ही त्या पोराकडच्या फोन लावा आणि अर्जंट म्हणा 8 वाजता पोरगं पोहोचलं पाहिजे म्हणा इथं, हा. जास्त पाहुणे काय आणू नका म्हणा, सटकन मोकळा म्हणा. नाही तर तू अंद्रे ना मी अंद्रे. लावा फोन लावा त्याले. पा काय तर.
अरे बाबा, इथपर्यंत असते नाही म्हणजे काय 6 तर महिने कमी आहे, असं काही जास्त लहान नाही की पोरगी, 6 महिन्यानं फक्त.
अरे एक दिवस नाही चालत ना, एक दिवसानं कमी नाही जमत, मग थांबा लागते तितके दिवस. तुम्ही राजा काय गोष्ट करून राहिले, तुम्हाला वाटेल लयच मोठं काम करू राहिले. मुकड्यान बसा इथं, ते सांगू नका राजा, तुम्ही सांगून राहिले ज्याला त्याले. मुकड्यान बसा, थांबा, मला फोन लावते बबनले. आता आहे त्याचा झाला वाटतं फोन आहे का? हो, थांबा थांबा एक मिनिट. हा, बोल म्हणलं बाबा. हा, कुठपर्यंत आहे तू, कुठपर्यंत आहे म्हणलं? आला ट्रॅक्टर आला, सर्व साहित्य इथे आलं का?
अरे शिवलाल, म्हणलं ते तुमचा माणूस बिणूस पाठवून द्या ना म्हणा. ते कोणता आहे ते मंडपवाले, लग्नवाले, हा कुठे टाकायचा मंडप, काय टाकायचा ते पाठवून दे त्याले. चहा नाश्ता पाठवून द्या म्हणा. सामान साहित्य सगळे या लवकर या, कुठं आहे तर काय आहे तर, हा? तू बी ये लवकर.
हो हो, चहा पाणी सगळं पाठवतो, सगळं माझ्या हाताखालीच आहे इथं सगळं, जे नाही ते भेटेल तुम्हाला. तर तुम्ही तिथंच थांबा, आल्याबरोबर जिथं ते बोर्ड दिसते का बॅनर, हा गावाचं नावाची पाटी, तिथंच थांबा, मी तिथं येतो. कुठं टाकायचं काय टाकायचं सगळं माझ्याकडे दिलेलं आहे डिपार्टमेंट आता. काही टेन्शन घेऊ नका, आलोच मी तिथं. झाला आता मंडप आला, मी त्याला बरोबर सांगतो आणि पटपट बिलकुल मोकळं करून देतो. आणि तुम्ही कसं पटकन फोन करा द्यायले पोराकडच्या यायले आणि लवकर सांगून द्या, 8 वाजता पुरी तुमची वरात आली पाहिजे म्हणा. हा, 11 वाजता इथून तुम्हाला जेवण खाऊन करून पाठवतो म्हणा आम्ही. नसतं कसं आपत आन्सर म्हणा. हा, लावा फोन लावा, मी जातो तिकडे पाहतो ते आला ट्रॅक्टर आता.
हा भावले, हा चला घ्या मला सगळे जरा इथं आपल्याला मंडप टाकायचा आहे. हा पूर्ण या एरियात नाही. चला घ्या लवकर लवकर, खाली काढा ते 2 मिनिटात ते.
काय बोलून राहिला? अरे 11 वाजता का नवरदेव पाठवायचं? काही बोलून राहिला. एवढ्या लवकर होत असते का बे? 3-4 वाजते ते. किती काही काही करा काही करा, मग एवढ्या लवकर होत असते का? स्वयंपाकवाले आणि हे ते काय आले का त्याचे सगळे?
अरे सगळी सेटिंग लावलं ना म्या, आचारी गावातलाच आहे, बाया गावातल्या आहेत, स्वयंपाकवाल्या. फक्त तू पट्टी टाक. हो, एक आता या बाजूला स्वयंपाकवाल्यासाठी करून दे मस्त, आणि इकडे आपला मंडप चालते मग रट्टा. हा, सकाळपर्यंत तुया बिलकुल ओके झाला पाहिजे मंडप. हा, ते तिकडचे नवरदेवाकडचे 8 वाजता येऊन राहिली इथं. हो, जरासं कसं म्हणजे गडबडीचं काम आहे इथं, जरा वांदा आहे जरा.
म्हणजे काय वांदा म्हणजे काय, कसं काय बा, काही लपलेलं काम आहे का?
नाही तसं काही नाही आहे, फक्त एकच आहे की पोरगी कशी म्हणजे वर्ष 18 वर्ष पूर्ण झालेलं नाही. हा, लग्नासाठी जे वय पाहिजे ते नाही आहे मुलीचं, 6 महिन्यानं कमी आहे. कोणाला जर पता लागला तर फालतू घरावर गोटी यायची, मंडपवाल्यावर येत असते तर म्हणून म्हणलं. तर कसं याच्यात जे जे सामील आहे, लग्न लावणारे, लग्नाला मदत करणारे, नवरीचे मायबाप, नवरदेवाचे मायबाप सगळेच गोते तिथे. म्हणून म्हणलं कसं आपल्याला 11 वाजेला गुंडापट्टी करणं आहे, पैसे वसूल करणं आहे, निघणं आहे, आपला फायदाच आहे ना. कुठं बसतं 5 वाजेलो का? तेच म्हणून मी त्याला सल्ला दिली लवकरात लवकर निपटावा. हो, मॅच फोन करायला लावला पोरावाल्याकडे, हो, 8 वाजता टच होतील ते.
पण पहिला मंडप म्हणून कॅन्सल केलं असेल का? हो ना, आता सरे पैसे मा मंडप अटकीन मी अटका जावे. फालतू पोलीस पोलीस आले तर. हो, लवकर करू बा, कोणाला माहित तर नाही ना गावात मी. हो, तो सारखं कोणी नाही गावात.
असं आहे, तुम्ही काही मावारच काही बी लोटता. अरे बा म्हणलं चांगलं काम आहे ना, आता होऊन राहिलं होऊ द्या कोणाचं बी, काय आपण काळ्या करा अशा कामात. माझ्याकडे त्यांना पुरं डिपार्टमेंट मग म्हणजे जवळ बा तुम्ही जे काय करसान ते करा, नाही तर मी कालच येऊन राहिलो होतो. हे बा आता सगळं तुम्ही कामोकामी लागा. आता बुड्या बाड्याला मी चहा नाश्ता पाठवून देतो, बिस्किटची पुडे हे ते लोड घेऊ नका. हा, करा सुरू करा बरोबर आता जा. चला द्या ते आचार्याला आवाज द्या, बुंदीचं सुरू करा म्हणा लवकर, भट्ट्या पेटवा म्हणा, आता मंडप टाकते ते. चला चला.
अरे या बबन भाऊ गलत आहे पण हे नाही का? हो, आता हे त्या पोरीचं लग्नाचं वय नाही म्हणते, हे लग्न करून दिलं आणि तिचा बाप हा त्याला अटकवायला पाहिजे रे, आपणच अटकू देईल नाही का? अटकता का?
जाऊ दे रे बा, आपल्या गावाचं आहे का मग काय आपल्या काय करायला लागतं, दुसऱ्या गावात ते त्याचं पाच मशीन नाही का? नाही का बरोबर भाऊ बसला आपल्या काही बी काय करत जाऊ दे, जाऊ दे, आपल्याला काही करायला लागत, आपलं आपण काम करू, चालेल जाऊ घराकडे नाही का?
आहे असं आहे, तुम्ही मुकाट्यानं बसा ना, मोठ्या गोष्टी करू नका त्याच्या फालतू मला आणसा ना आपती तुम्ही मा मंडप आहे अटके काय तर. थांबा तुम्ही मुकाट्यानं बसा. चला घ्या पटपट घ्या, रवाना करा. हा, चला चला लग्न घ्या, तसे नाही नको लागू, आपल्याला काय करायला लागत. चल चल आपले काम करू, मंडप करून चालेल जाऊ घराकडे जा.
अरे कसं हे गलत होऊ राहिलं पण असं व्हायला नाही पाहिजे ना, नाही का? हो ना, आपण आता पोलीस होऊन राहिलो पुढे काय आपल्याला आपलं कर्तव्य नाही. नाही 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 नाही. पण काय आता याच्या पुढे बोलता येत नाही आपल्याला. बरं पाहू बा काय करायचं ते.
झालं का अंदरचं? हा, घ्या ना कंदील बाबूजी, घ्या पट्ट्या गिट्ट्या टाका, तिकडल्या राहिल्या अजून. हा आपलं बबन ते गेटचं करणं बरोबर. हा जरा शो मार जरा.
बाबा शिवला तर फाटून दिसून बसला वाटते बाबा. हो बाबा. हो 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 शिवला भाऊ करू राहिलो म्हणलं. हे बा पट्ट्या झाल्या आता. हो, आता बस तिकडलं केलं की झालं आमचं आता मोकळं. काही चहा नाश्त्याचं आहे का नाही म्हणलं काय तसेच आपले?
हो हो येऊन जाईल, चहा बिस्किट येईल, काही हरकत नाही. हो येते ना आता, आचार्य आले तर स्वयंपाक सुरू आहे सगळं सगळं येते येते येते, काही हरकत नाही. घ्या बबन भाऊ घ्या ते गेटचं घ्या लवकर लवकर, पटकन झालं पाहिजे आपलं. हा, चला चला.
नाही मी शिवला. हो हो शिवला चला ना, हो, चला चला. सकाळचे 4च वाजले ना अजून, सगळं ओके झालं ना आपलं. भाजीच टाकायची राहिली, वांगे चीर चार सगळं ओके झालं. किती 400 माणसाचा स्वयंपाक आहे ना, टेन्शन घेऊ नका ना तुम्ही. बा बिलकुल पोळ्यावाल्या बाया आलेल्या आहेत, लाटणं सुरू आहे आता. तुम्ही काळजी करू नका. 8 वाजता पंगत बसून देतो ना हो. बोला ना तुम्ही किती वाजता बोला होता?
हा बस बस असं काम पाहिजे काहीतरी. पेमेंट नगदी घ्या तुम्ही. 11 वाजता नवरदेव इथून पाठवून झाला पाहिजे आमचा. हा हा, चला बिलकुल ओके आहे, टेन्शन नाही आता. चला येतो आम्ही आता, करा बरोबर करा.
काय रे माणसा शिवलाल भाऊ, तुम्ही खरंच म्हणलं हे बा आम्हाला तुमच्यासारखा जवळ भेटायला पाहिजे. हो आता हे आमचा जवळ कसं आहे काय माहीत. आता पहा बरं तुम्ही एका म्हणजे रात्रीतून सगळा गेम केला ना. हा? आता हे मंडप.